नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? ठीकच असाल. तर आज आम्ही जाणार आहोत दत्ताच्या मंदिरामध्ये, कारण की आज आमच्या कॉलनीमधल्या बायकांनी दत्ताच्या मंदिरामध्ये हळदी कुंकू ठेवलेला आहे. तर छानपैकी आज आम्ही मेकअप करून तिथं जाणार आहोत, मी आणि माझी जाऊबाई. तर व्हिडिओ याचसाठी बनवला की म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ काढूया, तुम्हाला मंदिर पण दाखवूया. तिथं भजन कीर्तन सर्व काही होत राहतं. खूप म्हणजे छोटंसंच मंदिर आहे, पण छान वाटतं मंदिरामध्ये गेल्यानंतर. तर बायकानं ठरवलं होतं की घरात करण्यापेक्षा हळदी कुंकू एखाद्या मंदिरामध्ये केलं तर प्रसन्नता वाटते, खूप छान वाटतं आणि छान आहे. म्हणून सर्वांनी ठरवलं होतं की हळदी कुंकू तिथंच ठेवायचा, म्हणून दत्ताच्या मंदिरामध्ये हळदी कुंकू ठेवला आहे. तर मी आणि माझी जाव जाणार आहोत. आवरायचं आणखीन बाकी आहे, साडी वगैरे घालायची आहे. म्हटलं एक थोडासा व्हिडिओ बनवावा आणि नंतर मग साडी घालावी. तर चला मग आता मी चेंज करून येते, मग तुम्हाला दत्ताचं मंदिर दाखवती आणि हळदी कुंकू पण. चला तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करत राहा. Thank you so much. बघा पुढचा व्हिडिओ. चला तर मंदिरामध्ये आलो आहोत, आरती सुरू झालेली आहे. हे बघा, आरती सुरू झालेली आहे.
आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर गजानन बाहू भव्य कार्यनाथा, दिव्य कार्यनाथा. आरती ओवाळू श्री गुरुशी ब्रह्मा विष्णू महेशाशी, दिसले आत्मज्ञान जगती म्हणून श्री ब्रह्मा रूपे जगसृजशी, विष्णू तुची प्रतिपालशी.
करू बंद.